हॅलो गाईज, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि हा तुम्ही बरेच दिवसापासून तुम्हाला मी दिसत नाही, माझे ब्लॉग्स येत नाही. तर तुम्ही शेवटचा ब्लॉग बघितलं असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर झालंच असेल की मी कुठे येते. तर मी माझ्या मम्मीच्या घरी आहे आणि मम्मी ऋत्वी मस्ती करते. हे बघा, ऋत्वीची मस्ती चालूच आहे इथे. ऋत्वी, ऋत्वी हाय का? हाय. ऋत्वी खूप सारी मस्ती करते. आणि तेच मला थोडंसं बोलायचं पण होतं की मी माझ्या मम्मीकडे आलेली आहे, कारण की खूप दिवस झाले मी आलेच नव्हती. म्हणजे मी समजा गेली ना तर असं एका दिवसासाठीच जायची, असं नाही की सारखी जा ये, म्हणजे जा महिनाभर राहा किंवा 15 दिवस राहता, असं माझा काही विषयच नाही आहे की मी एवढं राहिले म्हणून. तर आता फक्त मला 4च दिवस झाले आणि त्याला मी बोलली होती की मला 7 दिवस राहायचे असं मी बोलली होती. थोडं 7 दिवस राहून येते, थोडं फ्रेश वाटेल मला, कारण की थोडी सगळी दगदग, हर एक गोष्टीची कामाची दगदग बोल किंवा सर्वच. आणि तुम्ही तर समजू शकता की एक लग्न झालेल्या मुलीला असं वाटतं ना की माहेरी थोडंसं राहायला पाहिजे. आता बघा, आपण महिनाभर तर राहत नाही किंवा 15 दिवस पण नाही राहत, पण असं वाटतं ना थोडंसं की थोडं तरी राहायला पाहिजे आई पप्पांसोबत, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला पाहिजे. असं नाही की काम करायला लागतं तिकडे म्हणून मी इथे येते, तर असं विषय काहीच नाही आहे. तर असं वाटतं थोडं मम्मीसोबत टाईम स्पेंड करा, पप्पासोबत टाईम स्पेंड करा, त्यांना पण त्यांच्या नातीसोबत थोडं चांगलं वाटतं ती भेटल्यावरती पण. मग अशा सगळ्या गोष्टी असतात ज्या की समजून घेणारे लोक बरोबर समजतात. आणि मला जे कमेंट करतात की काय काय मला काय कमेंट पण केली होती की काय नुसती माहेरी पळते, तर मी कधी माहेरी पळाली मला तुम्ही सांगा की मी माहेरी जाऊन राहिली एवढा दिवस. फक्त प्रेग्नेंट असताना पण मी थोडीशी राहिली, ते पण मला त्रास होता, मला बघायला तिथे कोण नव्हतं. काय झालं बाबू? बघा मस्ती करतो मध्ये मध्ये. काय झालं, काय झालं बच्चा, काय झालं रे बच्चाला माझ्या? हा मम्मा काय करते, काय करते रे मम्मा? हा मम्मा काय करते रे बाबूची मम्मा काय करते बाबा? थांबा बाबा, मला चार्जिंग काढू दे रे बाबा. हा वेट वेट वेट, तू चार्जिंग खेचत बसणार नाही तर. ई बापरे, wait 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 wait. हा ये आता. तर अशा गोष्टी आहेत. ये इथं ऋत्वी ये. आणि आता माझे पप्पा गेले क्लासला आणि त्याच्यानंतर मम्मी पण जॉबवरती गेले आणि माझी बहीण पण गेले छोट्या बाबू लोकांना आणायला स्कूलमधून. आणि मग मी आणि ऋत्वीच ते आता तर बोलली ठीक आहे तुमच्यासोबत बोलते, कारण की घरात सगळ्यांसमोर बोलायला मला कसं तरी वाटत होतं, सो त्याच्यामुळे. आणि मम्मीकडे मी खूप मस्त राहते, मीन्स मला टाईम तेवढा भेटतो आणि मला काही काम पण नसतं. पण मी फक्त मम्मीला ना काही ना काही असं खायला वगैरे बनवून देते इथे पण, म्हणजे थोडं थोडंसं करते, म्हणजे त्यांना पण छान वाटतं ना, माझ्या हातचं खायला त्यांना भेटत नाही, म्हणजे मग मी इथं बनवते. तर असं मला छान वाटतं मम्मीच्या इथं आणि मला खूप जास्त आवडतं. म्हणजे प्रत्येकाला आवडतं, प्रत्येक मॅरिड पोरीला असं वाटतं की आपण आपल्या आईवडिलांकडे जाऊन राहावं. म्हणजे जास्त राहायला तर भेटत नाही, एकदा का आपण आपल्या संसारामध्ये लागलो तर आपल्याला राहायला भेटणारच नाही. आणि तर चला तुम्हाला ना मी आज माझ्या मम्मीकडचं जे काय असेल ना, म्हणजे काय रुटीन वगैरे जर मला शेअर करायला भेटलं तर करेन, नाहीतर मग काय बनवणार आहे घरामध्ये खायला वगैरे ते तर तुम्हाला मी दाखवेनच. तर ही साडी माझ्या मम्मीची आहे आणि मम्मीचा ब्लाऊज मला आता व्हायला लागला आहे, पण थोडा लूज होतो आहे. तर ही मम्मीची साडी मी वेअर केली, कशी वाटते मला तुम्ही सांगा.
मम्मी तर मला बोलते, तू माझ्या सगळ्या साड्या घालत जा, इथं आहेस तर तुला सगळ्या साड्या होतात माझ्या चांगल्या, तर तू घालत जा. तर मी म्हटलं ठीक आहे, हाय तोपर्यंत मी घालेन तुझ्या साड्या. तर आजच घातली मी साडी, घालतच नाही मम्मीची, फक्त इथं काय आपला प्लाझो आणि टी शर्टवरच असते. तर आज मम्मीची साडी घातली, मला सांगा मम्मीची साडी कशी वाटते ते. ओके, चलो बाय.
आता इथे बनत आहेत भरलेल्या चिंबोऱ्या. त्या आम्ही आमच्या घरामध्ये कसं बनवतो तुम्हाला आम्ही दाखवतो. ते साईडला ना घोलीची मच्छी बनवली मम्मीनी पप्पासाठी, कारण की पप्पा माझ्या चिंबोऱ्या खात नाही. सो तर इथं आता चिंबोऱ्या मी बनवते. मम्मी बोलली तुझ्या हातचं खायचं तू बनव. तर मग इथे कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतले आणि या चिंबोऱ्या आहेत, चारच आहेत पण भारी आहेत सगळ्या. त्यासाठी इथं ना मुगाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे मूग भाजून त्याचं पीठ बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा मिरची वगैरे सर्व मसाले वगैरे टाकलेत आणि त्याचं एक असं हे करून पीठ बनवून घेतलं आहे. आणि इथे फोडणीसाठी आपण कढीपत्ता टाकला आणि कांदा टाकलेला आहे. कांदा जरा जास्तच टाकायचा तेलामध्ये, तर तो पूर्ण फ्राय करून घ्यायचे आणि त्याच्यानंतरला मग आपल्याला तो लाल होईपर्यंत साईडला ना चिंबोरीच्या कवट्या भरायच्यात आपल्याला, म्हणजे ते आतलं काढून घ्यायचं आणि कवटीमध्ये आहे ना आपल्याला तो मसाला पूर्ण त्यात टाकून द्यायचा आहे. तर ते मुगाचं पीठ आहे ना, म्हणजे मूग भाजले तव्यावरती आणि त्याचं पीठ बनवून घेतलं मिक्सरमध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, मिरची, कोथिंबीर, लाल मसाला, तिखट, हळद, गरम मसाला, थोडी धनिया पावडर असं टाकून मिक्स केलं. आणि हा वाटण आहे जो आमच्या घरी बनतो, खोबऱ्याचं वाटण आहे. तर आता आपण तो याच्यामध्ये यूज करणार आहे. ओके, तर एवढ्याच चिंबोऱ्या, कारण की त्यांच्या संपल्या होत्या, एवढ्याच त्यांच्याकडे फक्त 4 राहिल्या होत्या आणि चांगल्यावाल्या होत्या म्हणून आम्ही मग घेतल्या. तर आता हे याच्यामध्ये असं हाताने भरायचं आहे, स्टफिंग करायची आहे पूर्ण आणि हे खूप टेस्टी लागतं खायला, खरं सांगते मी. म्हणजे तुमच्या तोंडाला पण पाणी सुटेल एवढं भारी लागतं हे खायला. तुम्ही एकदा ना हे नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि ही माझ्या घरची माहेरची रेसिपी आहे म्हणून मी तुम्हाला ही शेअर केलेली आहे. तर आमची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तुम्ही याच्यामध्ये अदरवाईज बेसन पण ॲड करू शकता, पण आम्ही याच्यामध्ये मुगाचं पीठ टाकलेलं आहे. तर एकदा तुम्ही ट्राय करा, मुगाचं पीठ पण टाकून बघा किती छान लागतं. तर आता असं करून आपण वन बाय वन हे सगळे भरणार आहे.
तर गाईज आता इथं आपलं हे प्रॉपर भरून झालेलं आहे सगळं. त्याच्यानंतर आता इथं आपली फोडणी रेडी होते. तर फोडणीमध्ये कांदा टोमॅटो टाकलेला आहे, कढीपत्ता पण टाकला होता. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहे. तर कारण की ही कांदा लाल झाल्याच्यानंतर वाटण ॲड करून आपण त्याच्यामध्ये मग थोडंसं वाफ येऊन आपण त्यात पाणी टाकणार आणि एक उकळी येऊन देणार. त्याच्यानंतरला मग आपण चिंबोरीचे सगळे पार्ट्स टाकणार आणि मग ज्या कवट्या भरलेल्या आहेत आपण त्या त्याच्यामध्ये आपण टाकून देणार.
हे टाकले चिंबोरी मस्तपैकी मसाला हे झाला आता.
त्याच्याने खूप टेस्टी रसा तोपर्यंत आता उकळत राहील तोपर्यंत साईडला आपली मम्मी इथं भाकरी वगैरे बनवून घेते.
ओके, ते थोडं मिक्स करूया, मिक्स मिक्स मिक्स.
आणि चला तुम्हाला मी नंतरच दाखवते जेवताना की नक्की कसं झालेलं आहे हे.
छोटे आहेत पण भरलेले आहेत भरपूर, पण ते खाणार टाकले याच्यात.
तर तुम्हाला आमच्या रेसिपी खूप जास्त आवडतात तर तुम्ही आम्हाला कमेंट करा आणि मी मम्मीकडच्या रेसिपी तुम्हाला सगळ्या एक एक दाखवतच राहील.
आणि मसाल्यात मस्त मस्तपैकी लोळवायच्या चांगल्या आणि मग पाणी टाकून ठेवून द्यायचं.
चला जोपर्यंत रस्सा बनतोय तर आपण भेटू जेवताना. आता जेवण तर रेडी झालेलं आहे आणि मी ना अगोदरच मच्छी खाऊन बघितली तर मला खूप आवडली आणि मग साईडला मी इथं चिंबोरी घेतली खायला. तर तुम्हाला मी दाखवते कसं झालं ते, तुम्हाला टेस्ट तर मी सांगणारच आहे. आणि भाकरी घेतल्यासोबत खायला. तर आपण आहे ना पहिला कवटी खाऊ, कवटीचं आतलं मटेरियल खाऊन बघूया. तर तो आता मी इथं टेस्ट करतेच आहे आणि मी मच्छी अगोदर खाऊन घेतली आणि परत घेतली मी याच्यामध्ये, तर मला ती आवडली. तर ना आतलं जे बॅटर आहे ना खूप छान आहे आणि एवढं टेस्टी आहे आणि याच्यामध्ये एक आंबटपणा पण आहे.
ह्याच्यामध्ये ना चिंचेचं आंबट पण आहे, चिंचेचं पाणी पण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर सो खूप सुंदर झाली ही रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा तुम्ही. आणि मी एन्जॉय करते आता. चला बाय बाय गाईज, जेवण झाल्यानंतरला भेटूया आपण. दुपारी आमचं जेवण झाल्याच्या नंतर रित्वी इतकी मस्ती करत होती की तिने सगळे ना शोकेसमधले कपडे बाहेर काढले होते, म्हणून माझ्या मम्मीने तिथे असं ना स्कार्फने बांधून ठेवलं होतं. तर खूप सारी मजा आली तिची. त्यानंतर माझ्या मम्मीला बघायची होती TV. तर माझी मम्मी हा सिरियल आहे ना कधीच मिस करत नाही. माझ्या मम्मीचा फेवरेट सिरियल आहे, तो ती बघत असते. तर मला तर नाही आवडत बघायला, पण घरामध्ये खूप मजा येते. तरी पण घरामधलं वातावरण खूप चांगलं आहे. आणि रित्वीची मस्ती बघून आहे ना सगळ्यांना आश्चर्य व्हायला लागलं की ही एवढी मस्ती का करायला लागली म्हणून. तर चला गाईस, आता हिची मस्ती बघा तुम्ही. आणि मी तर आता काय मला कळत नाही की हिला मी आता काय बोलू, इतकी मस्ती कोण करतं का?
आणि मेन गोष्ट म्हणजे मला असं बोलायचं आहे की मला राहायला तर कधी भेटेल आता. आता मला नाही वाटत की मला लवकर. अरे यार सोड दे इथं. तू नाटक करतो, तुला कार्टून लावून दिलं तर कार्टून बघायचं सोडून माझ्याशी नाटक करत बसले. जा, मी नाही बोलणार तुझ्यासोबत. आणि तर तुम्हाला तर माहिती आहे, ज्या कोणी असतील मॅरिड वुमन्स तर त्यांना माहिती आहे की सहसा मॅरिड झाल्यानंतरला कधी राहायला भेटतं आपल्याला, चांगला टाईम कधी भेटतो ते. तर मला एवढंच माहिती आहे, मी पण एवढंच सांगेन की राहायला जर भेटेल ना तर ते फक्त आपल्याला कधी भेटतं जेव्हा एकतर बेबी छोटं असतं ना तेव्हा राहायला भेटतं, डिलिव्हरीच्या टायमाला राहायला भेटतं तेवढंच. डिलिव्हरीच्या टायमाला पण मी जास्त नाही राहिली होती, मला वाटते एक महिनावाला 2-3 दिवस कमी असतानाच मी आली होती विक्रांतच्या घरी. त्याच्यानंतरला मग then परत असं मध्ये मध्ये 1-2 दिवसाला किंवा काय असेल तर फंक्शन असेल तर ते पण थोडं फिरायला भेटतं, थोडं वेगळं वाटतं, म्हणून विक्रांत पण यायचं सोबत. अरे.